दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मांडा टिटवाला मोने विभाग या माझ्या परिसरातील सर्व जे होतखुरू विद्यार्थी आहेत ज्यांनी दहावी अकरा बारावी या गुणवंत विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स आहेत चांगले पर्सेंटेज आहेत त्यांचा सत्कार करण्याचा आमचा एक मानस होता आणि आमचा पक्ष शिवसेना पक्ष यामार्फत आज वीस जुलैला आज टिटवाला रेजन्सी क्लबमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्राचे राज्यगृहमंत्री माननीय योगेशदादा कदम यांनी हजेरी लावलेली आहे आणि त्यांच्या येण्याने आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे आणि जे विद्यार्थी जे अकरावी दहावी आणि बारावीमध्ये मला वाटतं पाचशे विद्यार्थ्यांनी इथे नोंदणी केली होती आणि त्यांचे सत्कार आमच्या या मयूर पाटील फाउंडेशन आणि श्री छत्रपती राजे महामंडल यांच्या तर्फे करण्यात आलेले आहे मी मयूर पाटील फाउंडेशन आणि राजे छत्रपती मंडल यांचे मनापासून आभार करेन का यांच्या प्रयत्नाने आज हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव गौरव सोहळा स्वार्थ झाला यशस्वी झाला टिटवाळा शिवसेनेच्या वतीने आणि मयूर पाटील फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमानाने माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा गुण आयोजित केला होता या कार्यक्रमाला उपस्थित असताना शिवसेनेची समाजसेवेची प्रथा ही टिटवाळा शिवसैनिकांनी जी कायम ठेवली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं आहे माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांचे विचार आज शिवसेना पुढे घेऊन जाते आणि प्रत्येक शिवसेनेचं जर पालन करतो आहे हे बघत असताना नक्कीच मनाला आनंद आहे आपण जर बघितलं कृषी मंत्री माणिकराव कोपाटे यांचा रमईचा व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केला आहे विधिमंडळाचा नाही तो व्हिडिओ मी काय अजून पाहिलेला नाही आहे परंतु त्या पाहिल्यानंतर त्याच्यावर तुम्ही काही बोलू शकतो काल आदित्य ठाकरे आणि फडणवीस आदित्य ठाकरे जेवणासाठी गेलेले एका हॉटेलमध्ये आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली की माझ्या मित्रांसाठी आलं मात्र बातम्या बघून एक जण नक्कीच गावाला जाईल असं देखील म्हणतो आहे एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप बघा आज एक वेगळा वातावरण तयार करायचा प्रयत्न करायचा शिवसेना भाजपमध्ये सख नाही आहे शिवसेना भाजपमध्ये फूट पडलेली आहे असं एक जनतेमध्ये वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करा करायचा आणि स्वतःचं राजकीय पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करायचा या अधिवेशनामध्ये दिसून आलं की कोण कौन कोणासोबत होतं मागच्या निवडणुकीमध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाचा सिंहाचा वाटा होता की कोणालाही नाकारता येणार नाही जे महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे तर शिंदेसाहेबांचा सिंहाचा वाटा होता आज माननीय देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व मंत्री असेल सगळे कॅबिनेट मंत्री असेल आम्ही सर्व काम करतो आहे आणि आमच्या दोघांमधलं शिवसेना भाजपमधलं कॉर्डिनेशन अतिशय चांगलं आहे संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली सामनामध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की ठाकरे ब्रँडसाठी आम्ही आहोत कुणाला जर भेटत असं आम्ही डायरेक्ट भेटू पण काही जण हे चोरून भेटत म्हणजे जसं एकनाथ शिंदे वारंवार दिल्ली असेल किंवा अनेक नेत्यांना ने भेटत असेल त्यामुळे त्यांनी हा उल्लेख केला मग उद्धवजी जेव्हा सोनिया गांधींना भेटायला दिल्लीत गेले होते त्याचं काय मग मा? महाविकास आघाडी असताना मुख्यमंत्री होण्याकरिता तुम्ही काँग्रेसचे तळवे चाटलेत त्याचं काय हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवलात काँग्रेसची साथ तुम्ही स्वीकारली आणि सोनिया गांधींना भेटायला तुम्ही दिल्लीत जाता वंदने बाळासाहेब असते तर हे त्यांनी केलं असतं का हा प्रश्न आणि स्वतःला विचारा नवा आणि म्हणून मला वाटतं दुसऱ्याकडे जो आपण एक बोट दाखवतो तीन बोट आपल्याकडे असतो याचं भान ठेवलं पाहिजे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना एक सल्ला दिला आहे की शिंदेंच्या आमदार आणि मंत्र्यांमुळे फडणवीसच्या प्रतिमेला गदा येत आहे त्यामुळे फडणवीसनी मला वाटतं आज गृहराज्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांच्या सोबत जी मला काम करायची संधी मिळालेली आहे आज महसूल राज्यमंत्री म्हणून ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून आणि अन्य जी दोन खाते माझ्याकडे आहेत ह्या खात्यांच्या मार्फत सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आहे त्याच्यामध्ये आज आमच्या नेतृत्वांची प्रतिमा कुठे मलिन होणार नाही अर्थात ती आमची जबाबदारी आहे आणि त्या मी व्यवस्थित पार पाडतो आहे जे काही आरोप आहेत मला माहिती आहे आपल्याला कुठल्या दिशेने आहे जे काही आरोप आहेत त्याचं वेळेत उत्तर मी काही दिवसातच देतो आहे एक शेवटचा प्रश्न आहे बरं उद्धव ठाकरे असं म्हणतात ते मुलाखी म्हटले की ठाकरेची गरज अशी पडते जेव्हा जे पोकळ असतात तेव्हा त्यांना ठाकरेची गरज एक सांगू का उद्धवजींची मुलाखत कोणीही बघत नाही त्यांची मुलाखत कोणीही बघत नाही एकही काही शिवसेना त्यांची मुलाखत बघत नाही स्वतःच्याच नेत्यांकडून मुलाखत करून घ्यायची आणि स्वतः उत्तर द्यायची हे आम्ही जगामध्ये पहिल्यांदा पाहतो त्यामुळे ह्या हो। अशा मुलाखतीला आम्ही महत्त्व देत नाही